महाराष्ट्रामध्ये जरांगेंनी जी एकांगी भूमिका घेतलेली आहे की ज्या भूमिकेला सुप्रीम कोर्टाने ठोकारलेलं आहे, आयोगांनी ठोकारलेलं आहे, एकतर्फी मागणी करून ते संबंध ओबीसी समाजाला जे ललकारत आहेत त्याबद्दल महाराष्ट्रात न भूतो न भविष्यात भविष्यात अशी जनजागृती निर्माण झालेली आहे. महाराष्ट्र राज्य कुणबी सेनेच्या वतीने या त्यांच्या सगळ्या भूमिकेला आम्ही विरोध करतो आणि जन त्यांना जे दाखले द्यायला लावले सरसकट ते तीस लाख दाखले आतापर्यंत जे दिले गेलेले आहेत ते बेकायदेशीर आहेत, ते रद्द केले पाहिजेत. त्याचबरोबर जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, याच्यासाठी पाठपुरावा आम्ही महाराष्ट्रभर करणार.
सर, सतरा तारखेचं अल्टिमेटम ते देत आहेत सरकारला, तुम्ही काय सांगाल याबद्दल?
सतरा तारखेची सतरा तारखेची जी सभा आहे ती भुजबळ साहेबांच्या उपस्थितीमध्ये आहे. संबंध ओबीसी घटकांनी एकत्रित येऊन ही सभा आयोजित केलेली आहे. ही सभा न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने होणार आहे, याची जाणीव शासनाने घेतली पाहिजे.
सर, जरांगे सतरा तारखेचं अल्टिमेटम देत आहेत सरकारला, सांगतायत की सतरा तारखेपर्यंत आम्हाला तुम्ही नीट सांगा, नाहीतर आम्ही पुढची दिशा ठरवू. तुम्हाला काय वाटतं ही?
कायद्यात न बसणाऱ्या गोष्टी बोलायच्या आणि धमकी द्यायची सरकारला. सरकारने आता ह्यापुढे धमक्या सहन करता कामा नये. आम्ही नाहीतर रस्त्यावर उतरू, ही भाषा आज आम्ही करतो.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.